नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मोबाईलमध्ये स्टोरेज फुल झाल्यावर काय करावे. स्टोरेज फुल झालं की फोन स्लो होतो, ॲप्स चालत नाही आणि व्हॉट्सअप पण नीट काम करत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे दहा सोपे उपाय जे तुम्ही लगेच करू शकता. पहिला उपाय, जुने फोटो आणि व्हिडिओ गुगल फोटोजमध्ये अपलोड करा आणि फोनमधून डिलीट करा. दुसरा उपाय, व्हॉट्सअपमधील मीडिया आणि फॉरवर्ड केलेले फोटो व्हिडिओ साफ करा. तिसरा उपाय, अनयुज्ड ॲप डिलीट करा कारण ते बऱ्याच जागा घेतात. चौथा उपाय म्हणजे कॅच डाटा क्लिअर करा, जे प्रत्येक ॲपमध्ये भरपूर स्पेस घेतो. पाचवा उपाय, डाउनलोड फोल्डर तपासा आणि अनवॉन्टेड फाईल डिलीट करा. सहावा उपाय, रिसायकल बिन किंवा रिसेंटली डिलीट फोल्डर मधून डिलीट करा. सातवा उपाय, लार्ज फाईल शोधा आणि एक्सटर्नल मेमरी कार्ड किंवा पेन ड्राईव्ह मध्ये ट्रान्सफर करा. आठवा उपाय, क्लाउड स्टोरेज सर्व्हिस जसे की गुगल ड्राईव्ह वापरा, त्यामुळे तुमचा मोबाईलची स्टोरेज भरपूर प्रमाणात कमी होऊ शकते. नववा उपाय, मोबाईल क्लीन ॲप वापरून डुप्लिकेट फाईल्स काढा. दहावा उपाय, ऑटोमॅटिक डाउनलोड बंद करा, म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक किंवा टेलिग्राम मधून ऑटो सेव्ह होणारे फोटो व्हिडिओ थांबतील. या उपायाने तुमचा मोबाईल स्टोरेज फ्री होईल आणि फोनचा स्पीड सुद्धा वाढेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा.